चुकी की तिचं लेकरू आज आजारी पडल्यावर आपण दवाखान्यात घेऊन गेलो, ते म्हणती माझं लेकरू तुम्ही उन्हात तानात नेऊन जाणून बुजून माझ्या लेकराला त्रास करायला लागला. काय आपण तिच्या लेकराला त्रास केला ग? हं?
मी केलं नाही व. त्या लेकराला ताप कशाने आला मला पण माहिती नाही, पण ती बोलते त्याला काय करायचं?
तिचं तिला ध्यान होतंय ते मस्त.
तुम्हाला दात आल्या तया सुखानं करून खाऊ वाटत नाही या. काय एवढं सगळं कष्टानं उभा करून देऊन सुद्धा तुम्हाला दात आले तय. आ
हे पुढलं जे आहे का नाही पत्रा हे टाकलेलं, हे स्वतः आपण स्वखर्चानं बांधलेलं आहे. हे हॉल, एक किचन हे आपण स्वतः पदरच्या पैशानं बनवलंय, तरी पण आपण त्यांना सोडलंय. पण सांगा काय फरक पडत नाही. काय करायला लागली तुम्हाला दाखवतो समोर न बघा तुम्ही. हिला सांगितलं होतं इकडं अजिबात यायचं नाही, फिरकायचं नाही, तरी पण सांगितलं होतं का नाही इकडे यायचं नाही म्हणून. अगं तिची शिर्डी जा तिथं जागेलाच पडू दे की, तुला काय घेणं देणं आहे? बांधू नको म्हणलं, मी कुठे गेलो की बांधती, झाडून काढती. लावलंय काय तू नेमकं?
काय करायचं?
तू ऐकून घे, ज्या वेळेस तू जरा ताणून धरशील ना त्यावेळेसच ती उघडतेल आणि ती येईल. डोक्यात जरा टूप पेटल, प्रकाश पडल. तू अशी जर तिची कामं करत बसली, घर लोटत बसली, इथं शर्ट बघत बसली, शर्टा खाल्लं झाडत बसली, ती येईल का? हं? बरं झालं म्हणणार आहे की ती का भांडणं पण माझं घरचं काम करते ती. सालाव ठेवले गत. तुला हजार वेळा सांगितलंय, तू का सुधर नाही? आ तू रडली होती का? डोळं लाल झाले तर काय झालं? तर काय झालं? काय वाईट काय वाटायला लागलं मग ते रडायला लागली तू? काय झालंय काय? तू काय रडते? कोण काय बोललंय तुला?
तिच्या कोंबड्या सोडले
काय तुला सोडायची गरज होती का? तिच्या शेळ्या कोंबड्या घरातलं झाडती, भांडी घासती, काय तुझं चाललंय काय? चाला पिलाव ठेवलंय तुला?
नाही, पण आता काय करता, करावं लागतंय.
कशा पाय करायचं? अगं मी बोलतोय काय, तू चालली कुठं?
हाय कोण घरात बघा घे, नवरा हाय का बघ म्हणा. पण ती पुरीला बघायला काय होतंय? हाय का बघ, तू स्वतःच्या डोळ्यानं बघ, घराला कुलूप पाहिजे. हाय का कोण? आ
कोण देखील नाही. राडा जिथले तिथं तसाच आहे. हे बघा ही खुर्च्या गाद्या सगळं जिथले तिथं तसंच टाकलेलं आहे. कोण इथं दारात चप्पल कोणाची नाही किंवा कोण देखील नाही. आणि बाहेरचं पा तुम्हाला राडा तर दिसतोय बघा. हिनं झाडून काढल तवा जी आता दोन तीन दिवस झालं हीच झाडून काढतीये. आणि हिला तर मी कालच सांगितलं होतं इकडं फिरकू नको तू, इकडं बघू नको, त्यांची चित्राबाई ती.
एवढं करून
आणि ह्या बघा इथं भांडी तुम्हाला दिसते ती हिनं नेऊन ठेवली ती. आता ही भांडी घासायची अजून. एक माणूस घरात आहे खाणार, पण किती खेळका करून ठेवलाय.
जावाय तिथं दाखवा.
हा
एवढं करून एवढं चांगलं वागून शेवटी चुकीचं ठरते. एवढं सगळ्यांसंग चांगलं राहते, जेवढं होता होई एवढं मन मोकळं, कशात भेदभाव करत नाही काय.
तू भेदभाव कळत नाही, मन मोकळं राहते, ही तुला नडतंय. मी हजार वेळा तुला सांगितलंय. आणि आता सगळ्यात जास्त चुकी की तिचं लेकरू आज आजारी पडल्यावर आपण दवाखान्यात घेऊन गेलो, ती म्हणती माझं लेकरू तुम्ही उन्हात तानात नेऊन जाणून बुजून माझ्या लेकराला त्रास करायला लागला. काय आपण तिच्या लेकराला त्रास केला ग? हं?
मी केलं नाही व. ते लेकराला ताप कशाने आला मला पण माहिती नाही, पण ती बोलते त्याला काय करायचं.
तिचं तिला ध्यान होतंय, ते मस्त म्हणते जात नाही मी, आम्हाला आपल्या संग नीट बोलते, हसून खेळून राहते, पण तिला तिच्या आईची आठवण येत असेल का नाही? असं काय ती जाणताय मनगट करून राहायला.
घराचा पकांडरा उठवला भाईनं, घराचा पकांडरा निसता माझा हाल लावले काय भाई, नीर खाऊन पिऊन निवांत असेल तुमतुमी तिकडं, पण इकडं माझ्या जीवाचा हाल लावले तया. जातोय सकाळचा ही उठून शिना, पुरीची वैशी सुद्धा काळजी नाही, आईन बाप झाली ती या बोलते ती अजून टेंबड्यानं. आ पुरीची काळजी आहे तर बघायची नाही जई त्याची, जई त्याने उपकाराची भाषा करते म्हणते मला उपकाराची भाषा. अगं म्या उपकाराची भाषा केली असती तर मागं तीच मग तुला रिंगावून धावलं असतं. उपकार कशाला म्हणते ती, इस कशाला म्हणते ती, सगळं दाखवलं असतं. काय जिथले तिथं सोडलंय तरी तुम्हाला धात आल्या तया, सुखानं करून खाऊ वाटना या. काय एवढं सगळं कष्टानं उभा करून देऊन सुद्धा तुम्हाला दात आल्या तय. आ
हे पुढलं जे आहे का नाही, पत्रा हे टाकलेलं, हे स्वतः आपण स्वखर्चानं बांधलेलं आहे. ही हॉल, एक किचन हे आपण स्वतः पदरच्या पैशानं बनवलंय, तरी पण आपण त्यांना सोडलंय.
ती आडवं चालत होती म्हणून मी आडवं बोलत होती, मला काय तिला आडवं बोलायचं नव्हतं किंवा आडवं काय म्हणायचं पण नव्हतं. जे आडवं चालतंय ना त्याला आडवं चालावं पण लागतं आणि बोलावं पण लागतं, त्याशिवाय चालत नाही.
काय तुझा आडवं चालतीन कामं तू सगळी करते, त्यामुळं असं होतंय. बोलून तुझा उपयोग काय नसतं. तू बोलल्यासंग शब्द तुझं बी तू पाळ ना. येऊ नको म्हणल्यावर तू इकडं कशाला आली?
आतडं कुठं तर असतं व, कुठं तर आतड्यात माया वाटतं सगळ्यांनीच खेळ करून
अगं आतड्यात माया आणि दया ये जोगं त्यांनी काय ठेवलं नाही. उपकाराची फेड त्यांनी अपकाराने केली, चांगलं पांग फेडले तर. आणि तू काय म्हणायला लागली कुठं तर आतडं हलतंय माया येते.
पांग फेडलं हवं माझं तर लय चांगलं पांग फेडलं, काय राखलं नाही. जेवढं आजपर्यंत मी केलेलं तेवढं सगळं माझं त्यांनी पाक फेडलं, काय असं राखलं नाही. काय म्हणजे काय राखलं नाही.
अगं मी तुला हजार वेळा म्हणतो माया दया करत जाऊन उद्या मापची नाही ती, तर मलाच म्हणते तसं नाही. एखाद्याचं चांगलं असावं, डगमगायला लागल्यावर सांभाळून घ्यावं. अगं सांभाळून घेऊन ह्यानी काय केलं? हं? एक कवी तुझ्यामुळं माझं वाटोळ झालं.
मी काहीच कुणाच वाटलं मला तर वाटत नाही.
तुला सुटसुटीत सांगतो, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याच्या मध्ये आणि त्यांच्या भांडणाच्या मध्ये आमचा काही किंचित संबंध नाही. आणि आम्हाला त्यानं घेणं देणं पण नाही. आणि तू माझ्या बायकोचं नाव तर घेऊच नको. उलट आमचं तुझ्या उपकार आहे इथं की त्या लेकराला आम्ही बघतोय, तुझं लेकरू आहे ते, तरी आम्ही आमचं म्हणतोय आणि सांभाळतोय.
लेकराला लेकराला नका मध्ये घेऊ, त्याला सकाळ धरणं तापलंय लेकरू.
खाल्लं नाही नका त्याला व मध्ये घेऊ, त्याला नका काय बोलू.
त्याला मध्ये घेत नाही, पण शेवटी ती त्यांची आहे, त्यांनी त्याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे. पण बेकार आहे ती, बेकार दोन्ही बी नवरा बायको बेकार आहे ती, खराब आहे ती. एवढं लेकरू तापानं फनफनतंय, पण बाप म्हणणारा देखील आला नाही, म्हणला नाही नाही पोरीला काय झालं रे, चला दवाखान्यात जाऊ आणू, काय होतंय. घटीभर तिच्या पैसे बसला नाही. सकाळी तोंड घेऊन घर सोडून कुठे गेला अजून आला नाही.
ही गाडी तुम्हाला दिसली, ही गाडी बंद आहे, चालू नाही ही गाडी. इथंच गाडी आहे, ही गाडी चालू नाही. तुम्ही म्हणसाल गाडी इथंच आहे. कसं असतंय बहिणीनं, ती जाते ते
गाडी हिथंच आहे तुम्हाला दिसतंय, पण हे गाडी जर ही दाबलं तर असं बसतंय हो काही चाक रिकाम आहे हो काही. ही गाडी आज कमीत कमी महिना झालं तिथं धक्क्याला आहे.
हे असं होईल वाटलं नव्हतं स्वप्नात सुद्धा अशी येळ येईल माझ्यावर. एवढं मी चांगलं राहून शेवटी मला हे आज फळ भेटलंय, एवढं भारी फळ भेटलंय ना आज, बोलून सुद्धा उपयोग नाही. एवढं भारी चांगलं त्यांनी मला
केलेल्या तू आजपर्यंत पुण्याचं फळ तो ओटीत घेतलास, तुझ्या चांगल्याचा गैरफायदा घेतला.
घेतलं हवं.
तुला मी हजार वेळा सांगतो, एखादं परक जवळ धाराव पण घरात लायचं वान खटका जायचं. त्यामुळे तुला हजार वेळा म्हणतो, नादी लागत जाऊ नको कुणाच्या, कुणाची मायादया करत जाऊ नको. दोन लेकरं आहे ते आपली, त्यांनाच चांगलं सांभाळ, त्यांच्यातच आपलं उद्याचं भविष्य बघायचं आहे, त्यांना चांगलं संस्कार द्यायचं. हे दररोजच्या आपल्या राड्यात ह्या भांडणाच्या ह्याच्यात लेकरं देखील जरा विचार करत बसते ती, ह्यांनी नेमकं काय लावलंय.
लेकरं जाते ती सकाळी शाळेला, मग त्यांना कळतंय, सगळं कळतंय. या सकाळी दाद्या म्हणत होता, नाही या पुरगीला तापली अरे, पुरीला दवाखान्यात न्यायचं. नेतोय नाही नेतोय, मोर बघून हिना निघून गेला. मला काय वाटतंय त्यांनी थांबलं असतं ना तर ती बाई एवढी बोलली नसती, एवढं बाईचं तोंड चाललं नसतं. कैची चालती असं तिचं तोंड चालायला लागलंय बाईचं, वय सुद्धा तिच्या तोंडाला दम नाही. तुमचं लेकरू होतं, तुम्ही का दवाखान्यात नेलं नाही? तर त्याची वाट बघत थांबायचं होतं का? लेकराला ताप मुलका चालता येईल आणि नेलं म्हणून त्याच्या विश्वासावर थांबायचं होतं काय? एवढा मायाचा होता तर त्यानं जायचं नव्हतं. तू पण एवढी मायाची होती तर तू आपण घर सोडून जायचं नव्हतं, तुझी लेक तो संग न्यायची होती. काय तुला एवढा राग येता, एवढा बोललेला हे तू काय म्हणतीय? नेला असल पुरला गार चारला असल, पुरगी आजारी माझी तुम्ही पाडली, आम्ही कशाला तुझी पुरगी आजारी पाडली? अगं आम्ही हाय म्हणून छत आहे तिच्या डोक्यावर, मायाचं पांघरून आहे आमच्यामुळं तिच्यावर. कळलं का तुला? तुला काय कळणार आहे नातं? नातं म्हणजे काय असतं आणि माया आणि ममता काय असती एका आईची एका चुलतीची.
तू तुझ्या नवऱ्याची कदर करना तर तुला बाकीचं काय सांगायचं आहे.
हा
लेकरू तर पोटचं लांबच राहिलं, ते कसं राहतंय, कसं खातंय, कुठं करतंय.
जुरणी लागली मी, जुरणी लागली आ तुझ्यामुळं झुरती मी आतली आत. काय झुराय लागली तुझ्या असल्या बोलण्यानं. अगं त्यांनी गारीगार त्यांना पण माहित आहे, पण तसला गारीगार त्यांनी काय सुद्धा दिलं नाही. गार तर कुठलाच पदार्थ दिला नाही पुरीला, कळलं का? तू लागली सांगायला सगळं मी हातानं बनवून स्वतःच्या हातानं गा भरवलंय तिला. काय स्वतःच्या हातानं तिला घास भरवले तया आणि झोपवली गोळ्या. सकाळी पण गोळ्या.